Makar rashi तयार रहा, सोन्याच्या रस्त्यावरून चालण्याची वेळ आता आली आहे. लक्ष्मी माता तुमच्यापुढे धनाचा हंडा ठेवणार आहे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मकर राशीवाल्यांनो तयार रहा, सोन्याच्या रस्त्यावरून चालण्याची वेळ आता आली आहे. लवकरच लक्ष्मी माता तुमच्यापुढे धनाचा हंडा ठेवणार आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मकर राशीच्या जातकांनो, हे वाचताना मनात एक अद्भुत स्पंदन मुक्ती होतील, कारण ब्रह्मांडात सध्या तुमच्या राशीसाठी असामान्य बदल घडत आहेत. ही वेळ फक्त शुभ नाही, ही वेळ आहे दैवी परिवर्तनाची. ज्यांच्या हातातून गेलो होतो ते पुन्हा परत येईल आणि ज्यांचे आयुष्य अंधारात होते त्यांच्यासमोर आता सोन्याचा प्रकाश फुलणार आहे. होय मित्रांनो, एक शनिदेवाचा आशीर्वाद आणि कर्मफळाचा शेवट. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे. गेल्या काही वर्षात तुम्हाला संघर्ष, एकटेपणा, मानसिक दबाव आणि अडथळे दिले गेले, कारण शनी तुमचं कर्मशुद्ध करत होते. आता मात्र शनिदेव गजवाहनावर स्वस्थ झाले आहेत आणि हे वाहन समृद्धी, स्थैर्य आणि सोन्याची ऊर्जा घेऊन येत आहे. याचा अर्थ तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळण्याची वेळ जवळ आली आहे आणि आता तुमचं नाव, काम आणि कीर्ती पुन्हा तेजाने झळकणार आहे. नंबर दोन, लक्ष्मी मातेचा धनयोग प्रकट होत आहे. तेवीस ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या विशेष धनयोग योग्य कालावधी मकर राशीसाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. शुक्र, गुरु आणि चंद्र यांच्या संयोजनातून निर्माण होणारा महाधनयोग तुमच्याशी सक्रिय होईल. लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होत आहे. हे केवळ आर्थिक लाभापुरते मर्यादित नाही, तर मानसिक समाधान, प्रतिष्ठा आणि सन्मान यांचेही दान होईल. काही जणांना अचानक जुनी थकबाकी मिळेल, काहींना नव्या व्यवसायाची सुरुवात होईल, तर काहींना मोठी गुंतवणूक मिळू शकते. नशिबाचे दरवाजे उघडण्याची वेळ, ब्रह्मांड तुमचं नाव पुकारत आहे. मकर राशीच्या जातकांनो, मागील काळात कितीही प्रयत्न केले तरी गोष्टी जागच्या जागी थांबलेल्या वाटल्या. नोकरीत प्रमोशन थांबलं, व्यवसायात पैसा अडकला, संबंधात गैरसमज वाढले, सगळे काही अपूर्ण राहिलं होतं. पण आता ब्रह्मांड तुमचं नाव पुन्हा एकदा पुकारत आहे. गुरु आणि शनी यांच्या संयोगातून नशिबाचा दरवाजा उघडत आहे. हा काळ असा आहे की तुमचं भाग्य स्वतः चालत तुमच्यापर्यंत येईल. ज्या गोष्टींसाठी तुम्ही वर्षानुवर्ष झगडलात ते आता तुमच्यासाठी सहज मिळतील. तुमच्यातील कर्मवीर जागा झाला आहे आणि जेव्हा मकर राशी मेहनती आणि आशीर्वाद या दोन्हींच्या संगमापुढे उभी राहते तेव्हा नशिबालाही नतमस्तक व्हावं लागतं. होय मित्रांनो. चार, नवीन आर्थिक दिशा. ज्या रस्त्यावर सोन्याचा प्रकाश आहे. धनयोगाचा प्रभाव इतका शक्तिशाली असेल की काही मकर राशीचे जातक अचानक नवीन मार्गावरील, जिथे ज्यांना कधी वाटलं नव्हतं की पैसा मिळेल, एखाद्या जुन्या प्रोजेक्टवरून पैसे मिळतील, गुंतवणुकीत नफा मिळेल किंवा कामाच्या क्षेत्रात तुमचे न नेतृत्व सिद्ध होईल. काहींना परदेशी संधी मिळेल तर काहींना स्वतःचा व्यवसाय उभा करण्याची प्रेरणा मिळेल. लक्ष्मी मातेची कृपा अशी असते की ती फक्त पैसा देत नाही, ती दिशा देते, योग्य निर्णय घेण्याची बुद्धी देते, योग्य वेळी योग्य संधी ओळखण्याचा सामर्थ्य आणि समाधान, योग्य लोकांची साथ. ही नवी दिशा तुम्हाला स्थैर्य, संपत्ती आणि आत्मविश्वास देते. पाच, कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनात स्थैर्य. घरात शांतीचा प्रकाश. गेल्या काही काळात घरात तणाव, गैरसमज किंवा दुरावा जाणवत होता.
पण आता ग्रहस्थिती बदलते. चंद्र, शुक्र शुक्र गुरु यांच्या अनुकूल दृष्टीमुळे कौटुंबिक जीवनात पुन्हा एकदा समज, प्रेम आणि आदर वाढेल. जोडीदारांसोबत संवाद आणि अधिक मोकळा होईल. जुने वाद मिटतील. काहींच्या जीवनात प्रेमाचे पुनर्जन्म घडेल, म्हणजे जुने तुटलेले संबंध पुन्हा फुलू शकतील. घरात धनप्राप्तीबरोबरच आनंदाचा प्रवाह सुरू होईल. घरात एखादं शुभकार्य ठरेल आणि त्या कार्यातून नव्या शुभ ऊर्जेचा प्रसार होईल. ही वेळ तुम्हाला शिकवेल की खरी समृद्धी फक्त पैशात नसते, ती आहे आपुलकीत आणि एकटेपणात. सहा. आध्यात्मिक उन्नती आणि देवी संरक्षण. आत्म्याचा सोन्याची चमक. शनिदेव मकर राशीचे अधिपती आहे आणि शनीची कृपा मिळवण्यासाठी सर्वात आवश्यक आहे कर्मनिष्ठा आणि प्रामाणिकपणा. या काळात तुम्हाला केवळ आर्थिक नाही तर आध्यात्मिक जागृती होणार. काही जातक ध्यानमंत्रांच्या किंवा भक्ती मार्गाकडे वळतील. काहींच्या जीवनात अशी घटना घडेल जी त्यांना दैवी अस्तित्वावर ठाम विश्वास देईल. ज्या व्यक्तींचं मन दानशील आहे, जी इतरांना मदत करतात, त्यांना या काळात देवी संरक्षण कवच लागेल. तुमचं अंतरंग सोन्यासारखं झळकू लागेल आणि जेव्हा आत्म्याचं सोनं शुद्ध होतं तेव्हा बाह्य संपत्ती आपोआप वाढते. सात. सोन्याच्या रस्त्यावर चालण्याचे प्रतीक. कर्म किती आणि कृतज्ञतेचा मिलन. सोन्याचा रस्ता ही एक आध्यात्मिक प्रतिमा आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला फक्त पैसा मिळेल. याचा अर्थ असा आहे की तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षेत्रात प्रकाश, यश आणि कीर्तीही मिळेल. कामात प्रतिष्ठा वाढेल. लोक तुमचं नाव आदराने घेतील आणि तुम्हाला स्वतःचं महत्त्व जाणवेल. पण लक्षात ठेवा, सोन्याच्या रस्त्यावर चालताना पाय जमिनीवर ठेवणं अत्यावश्यक आहे, कारण जे नम्र राहतात त्यांनाच लक्ष्मी माता दीर्घकाळ कृपा देते. हा सर्वात हा रस्ता तुम्हाला सांगतो की तुम्ही लायक आहात, पण अहंकाराशिवाय जगा. अट जुने कर्ज आणि अडथळ्यांचा शेवट, मुक्ततेचा काळ सुरू. अनेक मकर राशीच्या लो जातकांनो, गेल्या काही वर्षात आर्थिक ओझं, जुनी देणी, कोर्ट कचेरी किंवा नोकरीतील तणाव यांनी ग्रासलं होतं. पण आता शनी आणि गुरु यांच्या कृपेने ते सगळं संपतंय. जुने कर्ज मिटतील. ज्यांनी तुमचं नुकसान केलं त्यांना नियती स्वतः उत्तर देईल. काहींच्या आयुष्यात अशी घटनांची मालिका घडेल की जे अडथळे वर्षानुवर्ष होते ते एका झटक्यात नाहीसे होतील. या मुक्ततेनंतर तुम्ही स्वतःला नव्याने जन्माला आल्यासारखा अनुभव आला असेल. कारण खरी संपत्ती म्हणजे मनशांती. घरात पक्ष्यांचा गोड आवाज ऐकू येणे किंवा फुलपाखरू दिसणे म्हणजे दैवी ऊर्जा तुमच्या भोवती आहे. अचानक मिळालेली जुनी वस्तू किंवा पैसे हेही लक्ष्मीच्या आगमनाचं सूचक असतं. हे संकेत सांगतात की ब्रह्मांड तुमच्याकडे पाहतंय आणि लक्ष्मी माता आता धनाचा हंडा तुमच्यासमोर ठेवणार आहे. मकर राशीच्या जातकांनो, गेल्या काही वर्षापासून तुमचं आयुष्य एखाद्या दीर्घ प्रवासारखं होतं. अंधार, संघर्ष आणि परिश्रमाच्या खोल वाटांमधून तुम्ही चालत आलात. प्रत्येक पाऊल एक परीक्षा होती, प्रत्येक प्रयत्न एक धडा होता. पण ब्रह्मांड कधीच अन्याय करत नाही, ते फक्त योग्य वेळीची वाट बघतात. आता ती वेळ आली आहे ज्या क्षणासाठी तुमचं संपूर्ण आयुष्य तयार होतं. शनिदेव तुमचे ग्रहस्वामी यांनी तुमचं कर्म तपासलं, शुद्ध केलं आणि तुम्हाला परिपक्व बनवलं. तुम्ही जे दुःख सहन केलं ते तुमचं दंड नव्हतं, ते तुमचं प्रशिक्षण होतं. कारण ज्याला पुढे पर्वत जिंकायचा असतो त्याला आधी काट्यांवरून चालावं. आता ती वेळ आली आहे.
ज्या क्षणासाठी तुमचं संपूर्ण आयुष्य तयार होतं, शनिदेव तुमचे ग्रह स्वामी यांनी तुमचं कर्म तपासलं, शुद्ध केलं आणि तुम्हाला परिपक्व बनवलं. तुम्ही जे दुःख सहन केलं ते तुमचं दंड नव्हतं, ते तुमचं प्रशिक्षण होतं. कारण ज्याला पुढे पर्वत जिंकायचा असतो त्याला आधी काट्यांवरून चालावं लागतं. शनिदेवाच्या कृपेने आणि लक्ष्मी मातेच्या प्रसन्नतेने तुमच्या आयुष्यात उलट संपूर्ण फेर घडणार आहे. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं, ज्यांनी तुमचं मन दुखावलं, तेच लोक आता तुमचं यश पाहून आश्चर्यचकित होतील. ज्यांनी तुमची साथ सोडली ते आता तुमच्या तेजाने आंधळे होतील. हा काळ म्हणजे केवळ धनप्राप्तीचा नाही तर आत्मसन्मानाचा पुनर्जन्माचा आहे. तुमच्या आत्म्यातील तेज पुन्हा जागे होईल. तुमच्या चेहऱ्यावर समाधानाची आणि दैवी आत्मविश्वासाची झळाळी येईल. ब्रह्मांड तुमच्याशी संवाद साधतंय, ते सांगतंय, तुम्ही खूप वाट पाहिली आहे, आता तुझ्या परिश्रमाचा प्रकाश तुझ्या मागेवर पडणार आहे. लक्ष्मी माता फक्त धनाचा हंडा ठेवत नाही, ती तुमच्या घरात आशीर्वाद, आरोग्य, आनंद आणि आध्यात्मिक समाधान घेऊन येत आहे. आणि लक्ष्मी मातेच्या प्रसन्नतेने तुमच्या आयुष्यात संपूर्ण उलटफेर घडणार आहे. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं, ज्यांनी तुमचं मन दुखावलं, तेच लोक आता तुमचं यश पाहून आश्चर्यचकित होतील. ज्यांनी तुमची साथ सोडली ते आता तुमच्या तेजाने आंधळे होणार आहेत. हा काळ म्हणजे केवळ धनप्राप्तीचा नाही तर आत्मसन्मानाचा पुनर्जन्माचा आहे. तुमच्या आत्म्यातील तेज पुन्हा जागे होईल. तुमच्या चेहऱ्यावर समाधानाची आणि दैवी आत्मविश्वासाची झळाळी येईल. ब्रह्मांड तुमच्याशी संवाद साधतंय, ते सांगतंय, तुम्ही खूप वाट पाहिली आहे, आता तुझ्या परिश्रमाचा प्रकाश तुझ्या मागेवर पडणार आहे. लक्ष्मी माता फक्त धनाचा हंडा ठेवत नाही, ती तुमच्या घरात आशीर्वाद, आरोग्य, आनंद आणि आध्यात्मिक समाधान घेऊन येते. या काळात तुम्हाला जाणवेल की खरी संपत्ती फक्त पैशा पैशात नाही तर मनाच्या श्रीमंतीत आहे. जी व्यक्ती स्वतःवर विश्वास ठेवते, जी प्रामाणिकपणे काम करते आणि जी दैवी नाव्या न्यायावर श्रद्धा ठेवते, त्या व्यक्तीला लक्ष्मी माता कधीच रिकाम्या हाताने परत पाठवत नाही. Makar rashi, तुम्ही शनीचे फु मूल आहात. स्थैर्य, परिश्रम आणि संयम यांचे प्रतीक. तुम्हाला भाग्य आता त्या टप्प्यावर आले आहे जिथे तुमचे एक नवीन कष्टाचं पान सोन्याने लिहिलं जातं. तुमच्या जीवनातील अंधाराचा अध्याय पूर्ण होत आहे आणि नवा सुवर्णप्रभेचा अध्याय सुरू होत आहे. आता तुम्ही सोन्याच्या रस्त्यावर चालणार आहात, पण तो रस्ता फक्त पैशाने नाही तर कर्म, श्रद्धा आणि कृतज्ञतेने बनलेला आहे. ही वेळ आहे जुनं सोडून नव्याचं स्वागत करण्याची, भूतकाळ विसरून भविष्याची हात मिळवणी करण्याची आणि स्वतःला पुन्हा ओळखण्याची. लक्ष्मी माता जेव्हा एखाद्याच्या आयुष्यात प्रवेश करते तेव्हा फक्त घरच उचलत नाही तर आत्माही प्रकाशमान होतो. तुमच्या घरात आता तो प्रकाश पसरायला सुरुवात झाली आहे. म्हणूनच विश्वास ठेवा, ब्रह्मांड तुमच्या बाजूने आहे आणि तुमचं नशीब आता तुमच्या पावलांनी नम्र होत आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.